एकदम राईट राईट राईट.
तुम्ही असं व्यवहार करता म्हणून आम्ही तुमच्याकडे येतो.
यांच्यासारखे कस्टमर बी मला मिळणार नाही, बरोबर.
हा.
यांचा बी धन्यवाद केला पाहिजे.
शेठ 1,01,000ला देऊन टाका.
असं आमचं भूषण दादांचं म्हणणं आहे का
हा
बरोबर.
1,01,000 देऊन टाका.
चला देऊन टाका सर.
आहे मान्य?
चला मारा
चला मारा थाप, चला
बरं द्यायला पाहिजे आता.
द्या.
मारा थाप,
मारा शेठ.
ए मोकळ्या म्हणा.
मोकळ्या मनाने मारा. फक्त त्याच्यात एकच पाड्या बशा ऊस पाट्या असल्या तर बैल तुम्हाला स्वतः घ्यायला यावं लागेल, आणून देणार नाही.
2 मिनिटं ऐकून घ्या फक्त, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐकून घ्या.
पैसे तुम्हाला 2 दिवसांनी भेटतील. हा.
हे बैल माझे घरचे नाही आहे, मोकळं सांगतो. बैल इथं झोपून घ्या, बैल इथं झोपून घ्या, पटले तर घेऊन जाणे, ते इथं सोडून द्या.
राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 22 जून 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर अशा क्वालिटीच्या जोड्या आज बाजारात आलेल्या आहे, पण थोडेसे गिऱ्हाईक कमी आहे. आज बाजार मंद आहे, स्थिर बाजार आहे, घ्यायला आहे मित्रांनो. बाजार बघू शकता, एकच नंबर जोड्या, एकदम स्वस्त जोड्या तुम्हाला आजच्या बाजारात बघायला मिळतील. पूर्ण व्हिडिओमधील तुम्हाला पूर्ण बाजारातील जोड्यांच्या किमती बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे, व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
दोघं जण दोन बैल धरा. ए बाबा, असे काय बैल धरतो, असे धरा जरा इकडं.
चल इकडे.
हे माग बैल
माझ्याकडे
बस, असू दे उभे.
भाऊ सांगा बरं.
द्या ना नोट, द्या ना हो. चला 500ची फाफडा काढा म्हणजे यावर होतो.
जा नोट काढा मग.
असं आहे का?
हा, आपण नोट कधी वापस देत नाही, फक्त ठेप्यावर मागा. कमी मागितल्यावर का अशा ना काही राग नाही त्याच्यात. 1,51,000
काय ना किती सांगा?
तुमची अपेक्षा आहे तिथं मागून घ्या, व्यवहारच होणार आहे, सांगायला महत्व नाही.
हा जातो ना, जा सांगू.
80,000.
1,41. चालू द्या ना गाडी, हळूहळू चालणार आहे ना.
82,000.
गाडी चालण्यावरच स्टेशन येणार आहे.
82,000.
गाडी बंद पडली स्टेशन येणार आहे का दादा?
82,000.
82,000 रुपयाला मागितलेले,
बरोबर आहे.
82,000ला.
म्हणजे लोकल चालू आहे, म्हणजे चाळीसगाव तो जळगाव किंवा चाळीसगाव तो धुळे
लोकल चालू आहे आता, जनरल डबा आहे. बरोबर बरोबर, खरे बात.
अशी गाडी चालू आहे लोकल,
बरोबर.
हा
काही हरकत नाही. मागितल्याबद्दल त्यांचा धन्यवाद बी करू आपण नंतर. आणि बैल घेणार, कमी मागणारच बैल घेतो.
लवकरात लवकर एसी गाडीमध्ये या आता.
हा
एसी मध्ये नाही बी आले, फक्त फास्ट गाडीमध्ये यायला पाहिजे ते.
हा बरोबर, एक मध्ये.
हा,
बैल आम्हीच घेऊन जाऊ.
कॉमेडीमध्ये बसा आणि पटापट बोला. चला जाऊ द्या बरं.
तुम्हीच बोलायचं.
1,35,000.
आणि अजून त्या पोरायनं एक 21 सांगितले, तुम्ही अजून पुढं सांगू राहिले म्हणून आम्हाला 21 विचारा द्यायला ते
अरे टिंगल केल्याशिवाय सिंगल मिळत. किती सांगितले? 1.15. अजून काय बोलायचं
असं पटकन बोललं माझे 85,000.
दादा? मी त्यांना 1,15,000 सांगितलेले, त्यांनी 85,000ला मागितलेले.
बरोबर बरोबर.
हे बैल राम आणि श्याम,
राम आणि श्याम 85,000 रुपयाला
एक नंबर जोडी.
राम श्याम एक सारखे, एक क्वालिटी, एक शिक्का, एक जात.
मागितले.
बरोबर.
हा
बघा बैल आहे का नाही?
एक नंबर जोडी सर, एक नंबर.
कशी वस्तू आहे.
एकच नंबर,
हा त्या मोकळ्या मनानं मारतात,
तुम्ही मोकळ्या मनाने मागा.
मोकळ्या मनानच मागू राहिलो.
मागितलं ना आता मोकळ्या मनाने.
इथे आहे ना, 2 मिनिटं ऐकून घ्या. इथं वापस नाही गिरायकाला.
नाही ना.
हा, इतकेच पाहिजे असं नाही. आठ लावून व्यवहार बी देत नाही. माझा एक डायलॉग आहे, जिओ और जीने दो.
बर.
म्हणजे असं काम आहे माझं. म्हणजे तुम्ही बी खुश, मी बी खुश. होलसेल मार्केट आहे माझ्याकडं. हा, होलसेल मार्केट आहे, रिटेलचं काम नाही करत.
मोकळ्या
100 विकून मोकळे व्हायचे, एका मागं 1000 2000 रुपये मिळले तर टोटल मारून असा हिशोब आहे माझा. का हो?
बरोबर आहे.
काय म्हणता विकी पाटील, बरोबर आहे का नाही?
एक नंबर, 100%.
बघा बैलावर नजर मारा, नजर लागत नाही.
जोडी पण एक नंबर.
बघा बघा झलक, बघा क्वालिटी. मंडप मध्ये बैल थांबलेले, क्वालिटी बघा बैलांची, साईज बघा.
एक नंबर.
आहे का कुठे काही गोम का बट्टा का भोवरा आहे का?
एकदम मोठी साईज आहे.
कुठेच नाही अजिबात.
हा, एकच नंबर आहे. हे नामपूरला 1.25 लाखाला जे कमी नाही आहे, 1.25 लाखालाच घेतील.
बरोबर. 100%.
हा, हे नामपूर बाजारात 1.25 लाखाला बैल घ्यावं लागतील तुम्हाला. पण आपल्याकडे आहे ना नामपूरचं पण गिऱ्हाईक येऊन आलं, कारण की त्यांना माहित आहे 5,000 भाडं लागेल, पण अनवर शेठ 10,000 कमी देणार आहे.
बरोबर आहे. कमी देणार आहे. बरोबर आहे.
जाऊ दे ना आता, तुम्ही हाकलले काय आम्ही हाकलले
अरे जाऊ द्या, तर मी कुठे नाही म्हणलो, तुम्ही सोडा ना थोडं, जाऊ द्या ना
नाही ना, तुम्हीच मोकळ्या मनानं आता ऐका, गुळणी सोडा.
तुम्हीच मोकळ्या मनाने ते सोडा आता.
असं. बरं, 1.11ला
त्या
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे या सौद्यावर, फक्त हात सोडून द्या.
गरीब माणसं आहे आम्ही, हात सोडेलच आहे ना.
नमस्ते गया सेठ, सलाम. व्यवहार चालू, ये जोडी का व्यवहार चालू आहे. हा, घ्या पुढे घ्या, हळू जोरात नका घ्या, हळू रे. चला मंडळी थोडं साईडला.
नाम खुला जाऊ बरं काम जोर.
या व्यवहारावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
बरोबर
व्यवहार होणार म्हणजे होणार. 80, 85, 90 पर्यंत मागू राहिले.
बरोबर.
फायनल 1,10,000 सांगितलेले. व्यवहार होणार म्हणजे होणार.
गर्दी पहा मित्रांनो, गर्दी.
बोला सोयीवर सांगा हो, आम्ही हाच माना.
बोला बरं असं. बरं, 1.10ला
तिकडं लावा महाराज कडे बाजूला.
87.
आकडा बरोबर नाही तो.
88 घ्या. चला, नाही आकडा बरोबर चालेल.
88.
88,000ला
अलीकडचा नाही
काय
पहिले दिसू द्या जरा. हा, मोकळ्या मानानं आता काय बाकी.
बैल जाऊन द्या, आता व्यवहार चालू आहे, बैल राहून द्या बाहेर.
काय मोकळेपणा लाखाला मला घ्यायला नाही तर कसं काय सांगायचं तुम्हाला?
चला बोला.
एवढं खरा खरं सांगून तुम्हाला एक एक कोण सांगितलं, तुम्ही एक 10 रुपये आलो तो लाखाला कुठे कोणत्या मार्केटला आहे?
म्हणणं बरे.
मार्केट जाम होऊन जाईल ना. सर्वांनी केलं म्हणे मार्केट जाम. काय म्हणता?
जाम केलं मार्केट.
हा झालं म्हणे मार्केट जाम. तुम्ही आता बैल विकणार आहे. हा अशी किंमत का बरं सांगतो मी माहिती आहे का? मी अशी किंमत का बरं सांगतो? सर्वांनी केलं म्हणे मार्केट जाम. असं काम आहे इकडं. तुम्ही हलताच बैल विकणार आहे.
मोकळ्या मानानं म्हणा आता बस, आम्हाला खर्च आहे.
अरे मी तर गंधे आल तयार आहे. खर्च बिगर खर्चाचा काय आज? खर्चाचा विचार न करा. बैलाचं शिंगोर शिंग चढलेले पाहिजे. बैलांचे शिंग असे करा, असे राहिले पाहिजे, असे असे दोघांचे खाली करा, शिंग उभे दिसले पाहिजे.
राहू द्या, राहू द्या.
बस सारखे धरा. मंडळी अण्णा जाऊ नका, इकडे या. नमस्कार नमस्कार. सर्वांचं लक्ष या बैलांवर लागलेलं आहे. ते हलताच बैल जाणार आहे. फरक नाही ठेवला मी, फरक काढून घेऊ आपण.
88.
आपल्यावर
काय?
1,10,000 सांगितले त्यांना.
तुमच्या नावावर आल्यावर असला कमी
नावावर आल्यावर वापस नाही, फक्त ठेप्यावर मागा, नाही तर मग नाहीला औषध
नुसतं म्हणत्या नावावर आल्यावर वापस नाही, पण
अजिबात नाही,
नाही, नाहीला कुठंच नाही औषध.
नाही ते तर नाही लावू.
औषधच नाही
ऑल इंडियामध्ये कुठेही जा तुम्ही.
बरोबर आहे आता मोकळे म्हणा ना आम्हाला.
नाही औषध नाही.
हा
हा, मोकळे म्हणा ना आम्हाला.
बरं, किती रुपयाला घेता?
सांगितलं ना 88.
अरे इथं तर गण मोकळं मन केलं, पण तुम्ही जाड मन करतच नाही ना.
अहो, मोकळ्या मनानंच आम्ही केलं.
बाबा कॅमेरा दाखवू राहिले साईडला वा, असं असं असं.
88,000 मोकळ्या मनानंच केली.
दादा 2 कमी 90ला म्हणजे त्यांची अपेक्षा आहे, 95ची अपेक्षा दिसून राहिली, पण 95ला 90ला घ्यायला बैल नाहीये.
मग
सर्वांना माहिती आहे बैलांचा व्यवहार कुठे होणार आहे असं. सर्वांचं लक्ष बघा, पब्लिक बघा, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
ओढ रे एकदा पुढं.
कुठे गेले?
बोली फक्त काय
चला मंडळी बोला बरं.
सांगितले मोकळे माना ना आम्हाला फक्त.
त्यांनी हे मला 90ला आणि 95ला ती मिळाले असते ना, लगेच दिले असते.
राहील.
88. 1.25 लाखाला माहिती.
मागितले.
ते काय तोंडाने काय सांगू राहिले काय, मी काय बाहेर आहे.
बर का? द्या बापू 90चे जाऊ दे.
मी काय बोललो तुम्हाला, माझा ऐका. तुम्ही धुळे चाळीसगाव मध्ये पॅसेंजर मध्येच बसले अजून. मी आहे ना सुपर फास्ट मध्ये चालू राहिलो.
सुपर फास्ट मध्ये नाही बस.
नाही हो.
1.51चे तुम्हाला एकदा सांगितले.
का होता चला मग.
बोला बरं.
90,000 पा.
सर्वांचं लक्ष त्यांच्याकडे होतं.
बरोबर.
90,000 केलेले, त्यांचं मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे.
हा बरोबर.
बरोबर, मागितल्याबद्दल धन्यवाद दादा. 90ला मागेले, आभारी आहे. पुन्हा भेट घ्या. हा
शेठ जमू देणार नाही.
नाही जमू का बरं देणार नाही? सर्वांना माहिती आहे यार कुठे होतो, सर्वांना माहिती आहे.
द्यावा नोट द्या इकडं. कशाला सोडून राहिले थोड्या करता? घ्या 91.
हा 91 केले बाबांनी, 91.
91,000. हा
आपण 1,10,000 सांगितले.
1,10,000
आणि कोणाला बी सांगतो, शेंडी शेंडी लावली त्यालाच बैल.
त्यालाच बैल आहे.
शेंडीच्या आत बोला, शेंडीच्या आत, शेंडीच्या आत बोला.
सर्वांना सांगू राहिलो मी, शेंडी लावल्यावरच आहे शेंडी. मी काय म्हणतो, हे नामपूर बाजारला आहे, 1.25 लाखाला बैल आहे.
जाऊ दे, नामपूरला गेला असतो आम्ही. चाळीसगावला का आलो असतो तुमच्या नावावर?
पण चाळीसगावला आले ना तुम्ही घेऊन जा.
तुमच्या नावावर आलो चाळीसगावला.
हे म्हणता माझ्या नावावर आले.
हा
मी काय म्हणलो त्यांना, एकदाच म्हणले, 91ला मागितलेले.
1,10,000 91ला.
हा पाहू आता काय होतं. बैल लई सुपर आहे हो, सुपर माल आहे.
सुपर आहे एकदम.
असं मोकळे वड रे हळूहळू, बर का, मोकळे वड हळूहळू. तंगडू नको, तंगडू नको अजिबात, अजिबात तंगडू नको, गागूच नको अजिबात, गागूच नको.
हळूहळू ऑर्डर तंगाडू नको. बस बस बस, सरक. ए बाजूला हाकलू नको बायला, जाऊ दे पुढं. गाड्याला बो करायला.
नागर तर कोणी हकीकतच नाही आता, तो काही विषय नाही.
हा
अय सांगा नको.
पैसे कॅश कॅश.
कॅश कॅश पैसे आलेले राहते का एवढे? काही एक दिवस दोन दिवस चालेल ना?
हा चालेल ना, हा जेवढे तेवढे द्या.
बोला, चला बोला ना.
हो मी घेतो.
तुम्हाला घ्यायचे तुम्ही घ्या. काय तुम्ही, आम्ही साडू साडू दोघं जण
हो 2 मिनिटं तुम्ही. हा आम्ही साडू ते नाही घेतले तरी.
पहिले तुमच्यामध्ये रिजेक्ट लावून घ्या, कोण घेत होता.
हा, लावला कोणी घेईल यावर करू द्या, ते नाही केला तरी तोच ही घ्या.
नाही नाही, मग द्या नोट.
घ्या.
त्यांची घ्या, त्यांची देऊ द्या.
बरं राहतो, चला बोला.
बोला.
91,000.
91 बाबांनी काय
बाबा बाबा माझेच संघाचे आम्ही, बाबा नाही मी.
सांगायचे ना मग.
1.8 लाख.
92,000.
बरं 1.5 लाख.
93,000. बोला चला.
माझ्यासारखं नाही बोलताय ना तुम्ही,
तुमचंच शिकलो आम्ही व्हिडिओ पाहून पाहून, व्हिडिओ पाहून पाहूनच शिकलो आम्ही तुमचं.
माझ्यासारखं बोलत नाही ना. माझं शिकलं मग माझ्यासारखंच बोला, व्यवहारच होणार.
तुम्ही रोज त्याच्यात, आम्ही कधी नव्हते होतो तरी तुम्हाला थोडंफार तोड देतोय आम्ही.
तरी तुम्हाला शिक्षण आलेलं ना दादा.
व्हिडिओ ऐकून ऐकून आलं ते. बोला.
बोला ना,
सांगितलं 93,000.
मी तुम्हाला काय बोललो मगाशी?
ते जाऊ द्या, ते सोडा.
किती पण बोला, अनवर शेठचं असं आहे, आकडा दिला म्हणजे पहिले सांगायला सांगतो.
हा नाही बैल नाही बरं का, हनुमान पिशेकडे तुमचीच बैल आहे, कायम येतो तुमच्याकडे.
हा 2 मिनिटं ऐकून घ्या, हे बी सांगतो तुम्हाला. बैल इथं हलताच बैल आता काय सांगायचं तुम्ही, लाखाला खरेदी नाही, लाखाला खरेदी नाही, लाखाला घ्यायला.
ते जाऊ दे, ते काय असू, व्यवहार चालू आहे आपला, व्यवहाराच्या
या वराला बोला हो.
व्यवहाराला बोला.
हा
चला मंडळी सारखा बरं
वर बोला वर.
तू वर बोलू खाली बोलू, तू आहेच वाटतं मागे.
<laughs>
याच्या आधी तुमच्याकडून 2-4 जोड्या नेले, एका शब्द बोलू का? 95ला बैल द्यायचे
लाखाला नाही,
द्यायचे.
95,000ला मागणी झाली,
95,000ला मागितले.
मागू द्या, काय हरकत नाही.
नुसते मग व्हिडिओ मध्ये शेट म्हणते कमी मागणारा घेतो,
अरे सरकार रे
हा
कमी मागणारा घेतो, आणि जास्त मागून सुद्धा शेट बैल देईना.
कुठं जास्त माहिती
मग 95 कमी झाले का?
<laughs>
95 1.5 लाखाची जोडी, 1.5 लाखाची नामपूर बाजारला.
95 कमी नाही, साल असं बेकार आहे, 95 कमवायला बी लय अवघड आहे.
हा
जास्त मला घ्यायला नाही नाना, मला घ्यायला नाही.
दुसऱ्यासारखी किंमत नाही इकडं.
बरं द्यायचेच का बैल?
मी काय बोललो तुम्हाला,
बैल तुम्हाला द्यायचे का एवढं सांगा फक्त. खऱ्या मनापासून परत पाठवायचे असतील तर देऊ नका, नसेल परत पाठवायचे ना पक्की एक पेटी घ्यायची का?
2 मिनिटं ऐकून घ्या. हे दुकान मानून ठेवलं मी काय म्हणतो, दादा
एक पेटी घ्यायची का पक्की? याच्यावर 1 रुपया देणार नाही.
पेटीला मागितली, पेटीला मागणी झालेली आहे, 1.5 सांगितलेले आहे.
पेटीला मागितले. हा हा
मोकळ्या मनाने थाप मारायची, नोट घ्या, 1 रुपया भेटणार नाही याच्यावर.
मोकळ्या मनाने थाप मार,
तुम्ही जर म्हणले 50 रुपये तरी देणार नाही.
याच्यावर 1 रुपया नाही.
आडून व्यवहार करत नाही मी,
नाही नाही, काय शुभ आकडा करताय?
एक रुपया नाही.
नाही नाही,
आडून व्यवहार करत नाही बाबा.
पेटी झाली आणि काय शोभा
आडतच नाही.
इकडे चला मंडळी, अरे लाईनीत उभा राहा, सर्वांचे फोटो आले पाहिजे.
11.
सर्वांचं लक्ष या जोडीकडे आहे.
सर्वांचं लक्ष आहे.
म्हणजे पक्की पेटीला मागितली, 1 लाखाला मागणी झालेली आहे आणि आपण 1,05,000 सांगितलेले. माझ्यासारखा व्यापार कुणाचा बी नाही. असं नाही का एवढेच गेल बा, असं नाही. तरी मी काय बोलतो त्यांना, फक्त शेंडी लावा एकदम बरोबर बरोबर बरोबर, एकदम राईट राईट राईट.
आमच्यासारखे कस्टमर सुद्धा तुमच्याकडे आल्याशिवाय त्याच्याचमुळे येते. तुम्ही असं व्यवहार करता म्हणून आम्ही तुमच्याकडे येतो.
यांच्यासारखे कस्टमर बी मला मिळणार नाही, बरोबर.
हा
यांचा बी धन्यवाद केला पाहिजे.
शेठ 1,01,000ला देऊन टाका.
असं आमचं भूषण दादांचं म्हणणं आहे आणि विकी दादांचं म्हणणं आहे का 1,01,000 देऊन टाका.
हा
चला देऊन टाका सर.
आहे मान्य?
चला मारा
चला मारा थाप, चला
बरं द्यायला पाहिजे आता.
द्या.
मारा थाप,
मारा शेठ.
ए मोकळ्या म्हणा,
मोकळ्या मनाने मारा. फक्त त्याच्यात एका पाड्या बशा ऊस पाट्या असल्या तर बैल तुम्हाला स्वतः घ्यायला यावं लागेल, आणून देणार नाही.
2 मिनिटं ऐकून घ्या, फक्त 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐकून घ्या.
पैसे तुम्हाला 2 दिवसांनी भेटतील. हा
हे बैल माझे घरचे नाही आहे, मोकळं सांगतो. बैल इथं झोपून घ्या, बैल इथं झोपून घ्या, पटले तर घेऊन जा, नाही तर इथं सोडून द्या.
मार्का
गरीब आहे बैल.
असं
2 मिनिटं ऐकून घ्या, कसं आहे सौद्याचा नाश होतो, बरोबर? व्यवहार करून घ्यायचं.
नाही नाही, आज मोठा सौदा आहे तो, काही 5 आणि 50चा सौदा नाही. आज बोली करून घेतलेलं बरं, नंतर तो त्रास होतो.
तुम्ही जे म्हणता तुमचं बी म्हणणं खरं आहे, पण आमचे व्यापाराचे बैल घरचे नाही, बरोबर?
हा
2 मिनिटं नाही हाकलेले नाही, 2 मिनिटं ऐकून घ्या ना.
सगळं बरोबर आहे, पण तुम्ही हाकेला असतील ना.
शहाणी शाहीस्तच करून घ्यायची.
चालेल, काही अडचण नाही.
इथं गाडीला चाक बांधा, बैल झोपून घ्या. बैल 2 मिनिटं बैल करतो ना हो, बैल चालला तर घेऊन जा, नाही चालला इथं सोडून द्या.
चाक बांधायची का? हा
हा मारू ताप.
चालेल, काही अडचण नाही. राम राम. मारा ताप. 1 लाख.
1,01,000ला दिलेले मोकळ्या मनाने. नाव सांगा तुमचं.
ना
गोविंद नागरे, अनिल नागरे, कुंदलगाव मनमाड.
गोविंद नागरे कुठले दादा आपण? कुंडलगाव मनमाडचे आहेत आपण.
काय नाव बोलले?
1,01,000ला व्यवहार झालेला आहे
गोविंद कारभारी नागरे, कुंदलगाव मनमाड जवळ.
कुंदलगाव. कुठं आलं? मनमाड.
बरं, हा पैसे किती देणार आहे तुम्ही?
2 दिवस तुम्हाला आता 20,000 रुपये भेटतील.
नाही, नेहमी पैसे द्यावे लागतील ते ते मग गाडी सांगा द्या ना तुम्ही.
नाही, निमे नाही आलेला आम्ही.
इथं नका द्या हो, मी काय म्हणतो 2 मिनिटं ऐकून घ्या.
हा गाडी सांगा म्हटलं देऊ, निमे पैसे देऊ, बाकीचे पैसे तुम्हाला
आता तुम्ही 20,000 द्या, बाकी गाडी संग 50 द्या, बाकी 2 दिवसानं द्या.
20 आणि 30 50 50,000 रुपये तुम्हाला आज भेटतील.
हा
50,000 2 ते 3 दिवसांनी भेटतील.
चालेल चालेल, काही हरकत नाही. तुम्हाला बैल इथंच झोपून देतो, पाहून घ्या. तुम्हाला पटले घेऊन घेऊन जा, नाहीतर घेऊन मारू ताप.
चालेल, काय अडचण नाही. भारतात
पण तरी घरी जाऊन जर काही प्रॉब्लेम आला तर मग
धावला नाही पाहिजे फक्त. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, या मार्केच्या पायी वडिलांचा आमचा घात झालेला आहे बैलांनी मारून.
2 दिवस काठी ठेवाच लागते नवीन दावत तर नाही, पण व्यापाराचे बैल आहे, माझे घरचे नाही आहे.
काठी ठेवतो विषय नाही. हे दोन ठिकाणचे दोन आहे ना, म्हणजे आम्ही दोन जण घेणार आहे, म्हणजे एक एक वेगळा राहिला पाहिजे असं.
2 ठिकाणचे 2 आहे. नाही, 2 ठिकाणचे 2 आहे, 2 ठिकाण. बरं मारू का?
हा मारा थाप, चल.
ए जरा चवडा कर.
दादा किती गावात निघणार तुम्ही? बसा इथं, मग समजेल तुम्हाला. ड्रायव्हर गाडी.